अहो, आमच्या बदलापूर शहरात दोन लहान मुलींवर अत्याचार होतो, नराधमांना तात्काळ शिक्षा द्या अशी मागणी करण्यासाठी जेव्हा जनतेतून आंदोलन होतं आणि त्या आंदोलनाला तुमचेच महाराष्ट्रातील सत्ता पार्टनर लोकांवर बेछूट लाठीचार्ज करायचे आदेश देतात. स्वातंत्र्य दिनी लाल किल्ल्यावरून देशाचे पंतप्रधान मोठ्या पोटतिडकीने बोलत होते, महिलांवरील अत्याचार खटले लवकरात लवकर निकाली काढले पाहिजेत, आपण गांभीर्याने विचार केला पाहिजे, राक्षसी कृत्य करणाऱ्यांवर लवकरात लवकर कारवाई झाली पाहिजे, त्यांना शिक्षा झाली पाहिजे असे बोलत होते. यावर कुणाचेही दुमत नाही मोदीजी. नक्कीच मोदीजी, माता भगिनींवर अत्याचार करणाऱ्यांना कडक शिक्षा झालीच पाहिजे. मी तर म्हणतो फाशीच दिली पाहिजे. पण तुम्ही हे सगळं कोणाला सांगताय? सत्तेत तर तुम्ही आहात ना मोदीजी, वाट कसली बघताय? का हे पण आम्ही नागरिकांनीच करायचं? हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे असं बोलून मोदीजी मुंगेरीलाल सारखे गोड स्वप्न दाखवून देशाचं नुकसान करताय. आणि हो, माता भगिनींवरील अत्याचाराचा विषय तुम्हीच काढला आहे ना, मग करा त्या तुमच्या ब्रिजभूषणवर कारवाई. का नाही कारवाई झाली त्याच्यावर? देशाच्या महिला खेळाडूने स्वतःवरील अन्यायाविरोधात आवाज उचलला होता, तेव्हा त्यांच्यासोबत काय केलं हे साऱ्या देशाने बघितले. बिल्किस बानो प्रकरणातील दोषींना तुमच्याच सरकारने माफी दिली ना. गेल्या वर्षभरापासून तिकडे मणिपूर पेटलंय, तिकडे त्या माता भगिनींवर अन्याय होत होते, तेव्हा का नाही बोलावंसं वाटलं? का जायची इच्छा झाली नाही तुमची? तेव्हा तर तुम्ही गप्प बसले होते आणि आता मात्र लाल किल्ल्यावरून स्त्रियांवरील अन्यायाविरोधात लढतोय असं दाखवून कशाला चमकोगिरी करताय मोदीजी? अहो, आमच्या बदलापूर शहरात दोन लहान मुलींवर अत्याचार होतो. जेव्हा पालक गुन्हा नोंदवायला पोलीस स्टेशनला जातात तर बारा बारा तास त्यांना थांबून ठेवलं जातं आणि त्याचाच निषेध व्यक्त करत नराधमांना तात्काळ शिक्षा द्या अशी मागणी करण्यासाठी जेव्हा जनतेतून आंदोलन होतं आणि त्या आंदोलनाला तुमचेच महाराष्ट्रातील सत्ता पार्टनर पक्षातील मंत्री राजकीय रंग देतात, लोकांवर बेछूट लाठीचार्ज करायचे आदेश देतात. मोदीजी, तुमच्याच सत्ताधारी पक्षाचे काही लोक पत्रकार महिलेचा अर्वाच्य भाषेत अपमान करतात, सूडबुद्धीने सरसकटपणे आंदोलकांवर गुन्हे दाखल केले जातात. मोदीजी, तुम्ही दिल्लीतून मोठमोठी भाषणे देतात आणि तुमचे नेते, तळागाळातले तुमचे कार्यकर्ते महाराष्ट्रात काय हैदोस घालतायत जरा बघा.